नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 4 जानेवारीचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. आजचा रिव्ह्यू खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. जीवा देवी समोर उभा असतो आणि तिथेच नंदिनी पण असते. नंदिनी म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा जीवा इथून. जीवा लगेच म्हणतो, प्रसन्न हो माते, प्रसन्न हो. तेव्हा नंदिनी म्हणते, काय? तो म्हणतो, अगं देवीला सांगतोय ना. तितक्यात नंदिनीची आई चहा आणि नानकटाई घेऊन येते. तेव्हा जीवा म्हणतो, इथे जर रोज मला असा चहा आणि नानकटाई भेटत असेल तर मी इथून जाणारच नाही, म्हणजेच नंदिनी तुझ्या माहेराहून. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, जीवा तुम्ही इथे बिंदास राहू शकतात. बरं तुम्हाला जेवायला काय बनवू, बासुंदीपुरी बनवू? तेव्हा नंदिनी पटकन नाही म्हणते. नंदिनीची आई म्हणते, बघा किती काळजी आहे तुमची तिला, तुम्ही जिमला जाता ना म्हणून गोड नाही म्हणते. बरं मग मी माझ्या लेकीला किती काळजी आहे तुमची. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी असेल ना तर मला दुसरं काही गोड नकोच. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, मी तुम्हाला प्रोटीन शेक देते. बरं जेवायला आमच्या पद्धतीचा कोलंबी भात करू का ती वेगळ्या पद्धतीची प्रॉन्स करी करू? तेव्हा नंदिनी पटकन बोलते, काय चाललं आहे आई तुझं, कोलंबी भात, प्रॉन्स करी, प्रॉन्सपासून जीवांना ॲलर्जी आहे. तेव्हा जीवा लगेच नंदिनीकडे येतो आणि म्हणतो, तू कितीही नाही म्हटली ना तरी माझी काळजी आहे तुला, हे दिसतं तुझ्या डोळ्यात. बरं मी आता पटकन चहा आणि नानकटाई खातो आणि माझा इथे राहण्याला कोणालाही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा लगेच नंदिनीचे बाबा येतात आणि ते म्हणतात, मला आहे. जीवा म्हणतो, कोणाला? ते ऐकून लगेच नानकटाई खाली ठेवतो. तर दुसरीकडे लगेच देशमुखांच्या घरचा सीन बघायला मिळतो. काव्या आणि पार्थ दोघंही बोलत असतात, मला इथे राहायचं आहे बस. तितक्यात रम्या येते लंगडत आणि ती लगेच म्हणते, तू अजिबात राहायचं नाही आहे इथे. तर सगळे रम्याकडे बघायला लागतात. लगेच काव्या रम्याकडे जाते आणि टाळ्या वाजवते, या या या, दोन महत्त्वाच्या व्यक्ती आलेल्या आहे, एक तर ही बिघडलेली सिनेमन कॉफी आणि दुसऱ्या या काळी मांजर. आत्ता खरी मजा येणार आहे असं बोलून त्यांच्या खांद्यावर हात ठेवते दोघींच्या. लव्ह स्टोरीमध्ये जोपर्यंत विलनची एंट्री होत नाही तोपर्यंत हिरो हिरोईनच्या लव्ह स्टोरीला मजा येत. लगेच रम्याला धक्का देते आणि रम्या पडणार तितक्यात वसू आत्या तिला पकडतात आणि म्हणते, दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या, बुरी नजरवाले तेरा मुँह काला. तेव्हा बोलताना वसू आत्यांच्या हनुवटीला हात लावते आणि नंतर रम्याला म्हणते, सेफ डिस्टन्स. असं बोलून लगेच विक्रम काका आणि मालिनी काकूंकडे जाते, त्यांच्या मागच्या बाजूने येते आणि खांद्यावर हात ठेवून म्हणते, आणि माझ्या आई बाबांचा आशीर्वाद तर आहेच ना. आणि लगेच बोलते, ओ धनी तुम्ही सुद्धा भूल न जाना, आपलं हे नातं या जन्माचं नाही पुढच्या 7 जन्माचं आहे. तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच असतो. पार्थ काही बोलणार तितक्यात काव्या लगेच बोलते, आपल्या पावसात बंद पडलेल्या गाडीची शपथ, आपण जी रेड वेल्वेट पेस्ट्री शेअर केली त्याची शपथ, तुमच्या बंद न होणाऱ्या सुटकेसची शपथ आणि आपल्या मूव्ही नाईटची पण शपथ. राहू द्या ना इथे मला पार्थ, प्लीज.
हवं तर मी आपल्या रूममध्ये नाही राहणार, गेस्ट रूममध्ये राहील, काहीच हरकत नाही, कारण मला तुम्हाला पहिल्या क्षणापासून मिळवायचं आहे, कमवायचं आहे. खऱ्या प्रेमासमोर तर देव पण झुकतो, तुम्ही तर माणूस आहात, माझं माणूस. हे ऐकून मालिनी काकू आणि विक्रम काकू दोघांच्या चेहऱ्यावर छान स्माईल येते. देशमुख ही जर रेस असेल तर मी शेवटचा श्वास संपेपर्यंत धावेल. हे ऐकून पार्थ तिथून निघून जातो आणि मालिनी काकू अचानक म्हणतात, तरी पण काव्या आत्ताच्या आत्ता तू घराबाहेर जा. हे ऐकून तर सगळे शॉक होतात. लगेच दुसरीकडे मोहितेंच्या घरी नंदिनीचे बाबा म्हणतात, तू माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे, नंदिनी रायफल आण. लगेच जीवा म्हणतो, ए नंदिनी कुठे रायफल घ्यायला चालले? तर नंदिनी लगेच रायफल आणून देते, तिच्या बाबांकडे देते. आणि इथे हा सीन इतकं कॉमेडी दाखवला आहे प्रेक्षकांनो, मला तितकं हसायला येत होतं. सुद्धा हा सीन आहे ना टीव्हीवर नक्की बघा, मिस करू नका, तुम्ही सुद्धा खूप हसाल. नंदिनीचे बाबा रायफल धरून समोर उभे राहतात, तर तेव्हा जीवा असा, नाही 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 हो, मी तुमच्या मुलीवर प्रेम करतो, इतकं भारी ॲक्टिंग करतो ना. तर तितक्यात नंदिनीचे बाबा गोळी मारतात, तर तो लगेच सोफ्यावर तसाच बसतो छातीला हात लावून आणि बघतो तर काय, नंतर ते त्याचं स्वप्न असतं. नंतर जीवा लगेच नंदिनीच्या बाबांना नमस्कार करायला येतो, तितक्यात ते त्याला धक्का देतात आणि पाडतात. लगेच नंदिनीची आई उठवते आणि सोफ्यावर बसवते. तेव्हा लगेच नंदिनीचे बाबा म्हणतात, उठ तिथून, कशाला बसलास? तेव्हा जीवा लगेच बोलतो की हो, मी पण तेच बोलत होतो, कशाला बसवताय ना, उठायचं आहे तर. पण तुमची आशीर्वाद देण्याची स्टाईल मला आवडली हं सासरे बुवा. तेव्हा लगेच नंदिनीचे बाबा म्हणतात, मी तुझा सासरा नाही आहे आणि तू चालता हो आत्ताच्या आत्ता, नाही तर पोलिसांना बोलवेल. तेव्हा जीवा लगेच नंदिनीकडे येतो, तू राजी असशील तर सगळे राजी होतील असं बोलून नंदिनी समोर हात करतो. तितक्यात नंदिनीचे बाबा येतात आणि त्याचा हात धरतात. तो म्हणतो, बघ बाबा पण राजी झाले. ते राजी नसते झालेले, ते लगे हात ओढत जीवाला बाहेर घेऊन जातात आणि त्याची बॅग पण बाहेर फेकून देतात. तेव्हा एका बाजूला जीवा नंदिनीचा हात ओढत असतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचे बाबा पण हात ओढत असतात. त्यानंतर जीवाचा हात सुटतो आणि तो खाली पडतो. तर नंदिनीचे बाबा तिला रूममध्ये घेऊन जातात आणि दरवाजा बंद करतात. जीवा बाहेरून नंदिनी नंदिनी आवाज येतो, पण दरवाजा कोणी उघडत नाही. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरचा सीन बघायला मिळतो. मालिनी काकू काव्याला बाहेर काढतात आणि दरवाजाजवळ उभं करतात आणि तितक्यात आशा लगेच आरतीचं ताट घेऊन येते. त्यानंतर मालिनी काकू तिच्या पायांवर पाणी टाकतात आणि तिचं औक्षण करून घरामध्ये घेतात. हे बघून सगळे खुश होतात, पण रम्या आणि वसू आत्या यांना खूप राग येतो. त्यानंतर रम्या रूममध्ये गेल्यानंतर सगळीकडे आदळआपट करते, सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकते. तेव्हा वसू आत्या तिला आठवण करून देतात, कशाला आदळआपट करते, तुला आपले गुरुजी काय म्हटले माहिती आहे ना, तुझं लग्न पार्थबरोबरच होणार आहे. तेव्हा रम्याला लगेच त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि वसू आत्या म्हणतात, गुरुजींचा तंतोतंत शब्द खरा होतो, तुला माहिती आहे ना, तेव्हा तू टेन्शन घेऊ नको.
तर दुसरीकडे जीवा जिथे उभा असतो तिथेच त्याला त्याचा स्वतःचा भास होतो, त्याची प्रतिमा दिसते आणि ती म्हणते, मी सांगू का तुला तू काय कर. जो दुसरा जीवा असतो त्याने रिक्षा चालकाचा युनिफॉर्म घातलेला असतो, टोपी वगैरे, तो युनिफॉर्म पण छान दिसतो बरं का जीवाला. त्याची रिकामी बडबड चालू होती, समुद्र किती छान दिसतो. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तुला समुद्र इतका आवडला आहे ना तर तिथे मस्त पाणीपुरी खा, भेळपुरी खा आणि रिक्षाचं मीटर डाऊन कर आणि घरी जा. तेव्हा तो लगेच हसतो आणि तो म्हणतो, मी तर घरीच जाणार आहे, पण अरे तुला बायडीच्या बापाने तर घराबाहेर उसकलं आहे, तू कुठे जाणार, तू काय आता दुर्बीणमधून बघणार आहे तिला. तेव्हा जीवा म्हणतो, मला नुसतं तिला बघायचं नाही रे, तर तिच्या घरात राहून तिला जिंकायचं आहे. तर तो रिक्षावाला जीवा म्हणतो, सिनेमा वगैरे काही बघतो का नाही? सिनेमामध्ये हिरो आपल्या बायडीसाठी काय काय करतो, बापाच्या लाता खातो, लोकांच्या बाता ऐकतो आणि विलनसोबत फायटिंग पण करतो, तू काय बघितलं नाही काय? तू सुद्धा तुझ्या हिरोईनसाठी फाईट कर. तुला सांगतो, रुसलेली बायको आणि आगाऊ रिक्षावाला हा नकार देतोच, तुला तो नकार होकारात बदलायचा, होकारात, समजलास काय? तेव्हा जीवा लगेच मान हलवून हो बोलतो. तर हा एपिसोड इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळतंय नंदिनी आणि तिची आई बाल्कनीत उभं राहून बघत असता जीवाला, त्यांना तो एकटा बडबड करताना दिसतो. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, बघितलंस ना, त्यांना असं वाटतंय की तू त्यांच्यासमोर आहेस आणि ते जर असेच एकटे बोलत असले तर त्यांच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो. तेव्हा नंदिनी हे ऐकून थोडीशी घाबरते. तर दुसरीकडे पार्थ काव्याचा स्केच बघत असतो आणि म्हणतो, जे काही झालं आहे त्याच्यावरून तुम्हाला कोणी काही बोललं तर मला सहन होणार नाही. एकीकडे वसू आत्या आणि रम्या दोघीही बोलत असतात. तिने जर हे सगळं काही बघितलं आणि सगळे डॉट्स जोडले गेले तर. तितक्यात काव्याची एंट्री दाखवतात तिथे, ती दरवाजा उघडून लगेच मध्ये येते आणि वसू आत्यांच्या समोर फोटोज वगैरे सगळे ठेवलेले असतात. तर हा भाग इथेच संपतो. उद्या बघायला पण मज्जा येणार आहे प्रेक्षकांनो, तर उद्याचा भाग पण मिस करू नका नक्की. उद्या पुन्हा भेटूया लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढच्या भागामध्ये. तुम्हाला माझा रिव्ह्यू कसा वाटला, आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye bye and take care.